Hey guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्ही एकदम मजेत आहोत. आज सगळ्यात महत्त्वाचा सांगायचा विषय म्हणजे आज माझी लेक गेली नाही क्लासला. बारावीला आहे ती, आज क्लासला गेली नाही आणि पुढचे ती पाच सहा दिवस पण नसणार आहे, कारण ती चालली फिरायला. कुठे चालली ते मी तुम्हाला नंतर सांगेल, पण तिने आज क्लासला जायला हवं होतं की नाही? यार डोकं फिरवलं ना माझं पूर्ण दिवस तिने आज सकाळ सकाळ खराब केली क्लासला न जाऊन. काय बोलावं मला काय समजत नाही या पोरीला. बारावी आहे, आपल्याला अभ्यास करायचा आहे, क्लासला रेग्युलर गेलं पाहिजे. आता तिच्या परत पाच सहा दिवस सुट्ट्या होणार. असो, चला, नाश्ता वगैरे मस्त झालेला आहे आमचा. आज तिला तिची पण पॅकिंग करायची आहे, ती बाहेर जाणार आहे. आणि सगळ्यात लाडवणारी ना ह्या तिच्या मावश्या आहेत. ही लोकं तिचं इतका फालतू लाड करतात ना, एवढा लाड करतात, हा दिमाग खराब होतो माझा.
आंबे खायला या. हापूस.
अरे मी काय बोलते,
एकच आहे ती आम्हाला.
बसवा मग इथे
हम्म.
आणि येऊ द्या मग असं.
आमच्या घरात एकच मुलगी आहे ती. तीन मुलं एक मुलगी आहे. नको का लाड करायला? कोण लाड करणार आमच्याशिवाय?
लाड केले पाहिजे, पण लाड हा कुठले असले पाहिजे? खाण्यापिण्याचे. अभ्यासाचा काय लाड आलाय?
अभ्यासाचा पण करतो लाड.
अभ्यासाचा लाड नसला पाहिजे. अभ्यास म्हणजे अभ्यासच असला पाहिजे.
करते ती.
आणि तो तुझा मुलगा कुठे गेलाय?
Wash my hand do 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 करतोय तो.
लादी पुसत होता तो इतक्या वेळ.
हा.
तर असं सगळं आहे. आता गेले आमची मॅडम आंघोळीला, तिथून आले का मग जेवण वगैरे करणार आणि मग पॅकिंग करायला लागणार. आता तिचे कपडे सगळे काढायचे.
मँगो.
मी व्हिडिओ चालू केला आणि हा पोरगा बोलला नाही असं कधीच होत नाही.
बाई, ते खराब मँगो खातो तुम्ही.
बघितलं हो तर रमाच नंदन.
ए रानो बोल, रानो.
इतका बेकार आहे ना, जेव्हा तिला गाणं बोल बोललं ना कधीच बोलणार नाही. आणि आमच्या बेडरूममध्ये आज पसारा बघा, मस्त कपडे पडलेत, काढून नुसते फेकलेत, अजून घड्या काय बाईने आमच्या केल्या नाहीत.
पेशंट आहे.
झाली आता पेशंट बरी है ना बेबी? रानो मुंबईची रानो दिरे. ह्या दोघा मायलेकरांना आंबे खायचे आहेत. आणू का? हा अगं आणू आंबे खालून.
नको का?
बघितलं, आता मी खाली जाते आंबे आणते म्हणते तर ही पण ऐकत नाही. ह्या दोघी मायलेकी सारख्याच आहेत. थांब, तो नको खाऊ, मी आणते खालून आंबे दुसरे.
तुला खायचंय हापूस हा?
अगं नाही, खाली केसर मस्त असतात. आमच्या इथं केसर आंबे खूप छान भेटतात, एकदम खायला गोड वगैरे मस्त असतात, खराब नसतात मेन म्हणजे. ते मी तिला बोलली आणते, मग तेच आंबे बोलली मी तुला, तुला तेच आंबे आणते बोलते तर नाही नाही करते.
खालचा मस्त होता तो.
तरी पण मी जाईल आणि घेऊन येईल थोडेसे आंबे, पोराला माझ्या खायचे तर. ओके चलो जाते, आम लेके आते.
बाई
या जेवायला. आंबे काय आणले नाही मी, खाली जायला भेटलंच नाही. आज जेवणामध्ये मस्त आम्ही शेवग्याच्या शेंगा बनवल्यात. आणि हे दोघे बघा कसे बसलेत टी व्ही बघत.
Thank you, thank you.
देऊ जेवण, देऊ देऊ, ये इथं बसा.
My my body.
हा देते देते. चला तर आम्ही आता जेवून घेतो. चला आमचं मस्त जेवण वगैरे झालंय आणि चालू झाली यांची तयारी. म्हणजे बाली आज जाते तिच्या घरी. तिला काय आज म्हणजे आल्यापासून तिला काय पाहुणचार पण नाही केला मी, कारण तिची तब्येतच नव्हती बरी, त्यामुळे तिला मी बुरी नाही बरी, तिची तब्येत नव्हती बरी, त्यामुळे तिला फक्त मी साधं साधं जेवण बनवलं होतं. बेबी ये शूज घालू ये दे. चला मी त्याचे शूज घालते.
Bye bye
bye guys, मिलता हूँ बाद में, दो चार दिन में.
मिता हूँ मम्मी Teacher ma'am teacher
Take care guys, guys take care, bye bye.
teacher bye bye
इथे बघ, बाय करा, बाय.
बाय.
उम्मी द्या,
मी
उम्मी. बघितलं माझा बाबू किती गोड आहे, गोड. चला आता मी यांची तयारी करते, हे निघतील आता थोड्या वेळाने. थोड्या वेळ म्हणजे आता गाडी येईल ह्यांची, मग हे माझ्या सोना पापा जाणार. चलो फिर, चलो चलो चलो.
मम्मा मम्मा
इधर जाएगी?
अरे ना
हाँ भूर मत ले लो वो. किधर जाऊंगी? किधर जाऊंगी? नाही बोलायचं, मैं जाऊंगा बोलायचं. काय बोलायचं? मैं जाऊंगा. बेबी बोल, मैं जाऊंगा, मैं जा रहा हूँ, बाय बाय.
निघाली. बाय.
Bye bye. भेटू आपण आता दोन तीन दिवसात परत.
हां, चला. परत हा भेटूया. तू परत जमाल गोटा खा.
मम्मा गिरा ना.
चलो चलो
इधर आओ आओ. किती मिनिटं आहे ग?
चलो, bye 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 bye
Bye bye.
bye bye. बघा, आली यांची गाडी आणि निघाला आमचं baby. Bye bye, see you.
बोल, संडेला लवकर ये.
लवकर येते हा.
Bye bye bye
Bye bye. बालीला सोडून आल्यानंतर लगेच मी श्रावची तयारी करायला घेतली. हे बघा, श्रावची पण तयारी झाली आहे. बाबू गेला आणि लगेच ती पण तयारीला लागली. तिची बॅग वगैरे पॅक करून झाली. श्राव ये. आणि बघा
bye guys.
पण चालली आहे गोव्याला. ती आपल्याला दाखवेल ती कुठे कुठे काय काय फिरते, काय एन्जॉय करते. आपल्यासोबत ती तिचे व्हिडिओ शेअर करेल, तसं मी तुम्हाला दाखवेल. चला, मी तिला खाली सोडून येते.
आम्ही चाललो गोवा. आता ही रील बनवेल. Bye bye Neetu, bye.
Bye. बरोबर जा, बरोबर राहा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. Bye bye.